ग्रामपंचायत या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड होते. यापूर्वी प्रवीण नवनाथ कोकरे हे उपसरपंच होते. त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर आज पुन्हा एकदा पणदरे गाव हे उपसरपंच पदाच्या निवडीला सामोरं जात आहे. याच्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर मनोज अशोक जगताप हे उपसरपंच होते. त्यांचा कार्यकाल 2 वर्षाचा राहिला. त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर प्रवीण नवनाथ कोकरे यांनी उपसरपंच पदाची धुरा सांभाळली होती. त्यानंतर त्यांनी आपला कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे रिक्त झालेल्या या पदावरती आज निवडणूक घेण्यात येते, आज निवड होते. तर या निवडणुकीकरिता 4 उमेदवारी अर्ज आतापर्यंत दाखल झालेले आहेत. फॉर्म भरण्याची वेळ संपलेली आहे. 10 ते 11 असा फॉर्म भरण्याची वेळ होती. या वेळेमध्ये पल्लवी रमेश रासकर व प्रवीण नवनाथ कोकरे या दोघांचे उमेदवारी अर्ज आलेले आहेत. हे दोघेही सत्ताधारी गटाचे आहेत. सत्ताधारी गटाच्या वतीनं पल्लवी रमेश रासकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर प्रवीण नवनाथ कोकरे हे देखील उमेदवार म्हणून त्यांचाही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर विरोधकांमधून निखिल विलास गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज आलेला आहे. तर योगेश लक्ष्मण जगताप या दोघांचाही उमेदवारी अर्ज विरोधी गटातून आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी पणदरे ग्रामपंचायत आहे, या पणदरे ग्रामपंचायतमध्ये सत्ताधारी गटाचे सदस्य संख्येचा विचार केला असता सत्ताधारी गटाकडे 7 व विरोधी गटाकडे 8 असं संख्याबळ आहे. मात्र सरपंचांचा लोकनिर्वाचित सरपंच असल्यामुळे 7 + 1 असा 8, म्हणजेच 8-8, सत्ताधारी गटाचे 8 व विरोधी गटाचे 8 असे समसमान बलाबल या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळे आजच्या या निवडणुकीमध्ये जर समसमान मतं मिळाली, 8-8 अशी मतं मिळाली तर सरपंचांचा विशेषाधिकार या ठिकाणी वापरला जाऊ शकतो, असंही बोलल्या जात आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये <clears throat> एकंदर पाहता इतिहासात माळी समाजाला प्रथमतःच उमेदवारी देण्यात आल्याचंही बोलल्या जात आहे. पल्लवी रमेश रासकर या सत्ताधारी गटाच्या आहेत, त्यांना सत्ताधारी गटाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. या निवडणुकीचा कार्यकाल असा राहणार आहे की फॉर्म भरण्याचा कालावधी हा 10 ते 11 असा होता. त्यानंतर छाननीकरिता 11 ते 12 अशी वेळ देण्यात आलेली आहे आणि माघार घेण्याकरिता 12 ते 1चा टाईम देण्यात आलेला आहे आणि 2 वाजता निवडणूक होणार आहे. या निवडणुकीकरिता अध्यक्ष अधिकारी म्हणून सरपंच अजय कृष्णा सोनवणे हे काम पाहणार आहेत, तर ग्रामपंचायत अधिकारी म्हणून सोमनाथ वाघमोडे हे या निवडणुकीमध्ये काम पाहणार आहेत. एकंदर पाहता भैरवनाथ पॅनल व गीताई पॅनल असे दोन पॅनल निवडणुकीमध्ये उभे होते. यामधील सत्ताधारी गटाकडे 7-1 अर्थात 7 उमेदवार आणि 1 सरपंच असे भैरवनाथ पॅनलचे उमेदवार होते. तर विरोधी बाकावरती गीताई पॅनल आहे, त्यांचे 8 सदस्य आहेत. त्यामुळे या निवडणुकीत एक रंगत येण्याची येईल असं बोलल्या जातंय. 8-8 असं संख्याबळ या निवडणुकीमध्ये उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये होताना दिसतंय. त्यामुळे सरपंचांचा विशेषाधिकार या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे अशी चर्चा या ठिकाणी रंगताना दिसते. आज पणदरे जे नवीन दर्शक आहेत त्यांच्यासाठी सांगतो, आज पणदरे गावच्या उपसरपंच पदाच्या निवडीचा कार्यक्रम राबविला जातोय. प्रवीण नवनाथ कोकरे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी नवीन उपसरपंचांची निवड केली जाते. त्याकरिता पल्लवी रमेश रासकर व प्रवीण नवनाथ कोकरे असे सत्ताधारी गटाकडून 2 उमेदवार आलेले आहेत, उमेदवारी अर्ज आलेले आहेत. तर विरोधी गटाकडून योगेश लक्ष्मण कदम व निखिल विलास गायकवाड असे 2 उमेदवारी अर्ज आलेले आहेत. आता पुढील अपडेट आपल्यापर्यंत येणारच आहे. छाननी, माघार व त्यानंतर निवडणूक होऊन पणदरे गावचा उपसरपंच निवडला जाईल. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पुढचे अपडेट पाहण्यासाठी.